नमस्कार मी पंजाब आज एक अंदाज देणार आहे राज्यामध्ये मंगळवार बुधवार गुरुवार एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर नऊ दहा अकरा एप्रिल दरम्यान एकदा पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून पण राज्यात हा पाऊस दररोज वेगवेगळ्या वे भागात भाग बदलत बदलत पडत जाणार आहे दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या वे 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 भागात मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा कांदा असेल तर झाकून ठेवा कारण की तुमच्या बीड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आहे पुणे देखील आहे मध्ये कोकणात देखील म्हणजे सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा त्याच्यानंतर खानदेश या विभागामध्ये पाऊस आहे पण भाग बदलत आहे म्हणजे सर्व सर्वदूर सारखं नाही पडणार कुठं तर विखुरलेल्या स्वरूपात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात विदर्भात मात्र थोडंफार पावसाचं प्रमाण कमी आहे पूर्व विदर्भात थोडं तर त्याच्यापेक्षा थोडं कमी आहे फक्त पाऊस हा म्हणजे इकडे कोकणात कोकणात कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये थोडं जास्त आहे म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचा कारण की योगायोगानं तुम्हाला सांगतो की हा नेमका कांदा काढायला नगर जिल्ह्यातला नगर गंगापूर त्याच्यानंतर या जिल्ह्यातच कांदा जास्त काढणी चालू आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करा म्हणजे उद्याच्या दिवस कांदा काढून झाकून घ्या कारण की राज्यात मंगळवार बुधवार गुरुवार पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक लगेच उद्याचे लाईक मी देणार आहे धन्यवाद